शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मारुती धीर्डे यांची दुहेरी भूमिका. काही दिवसापूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेना जिल्हा अध्यक्ष मारुती धीर्डे यांनी भाजपा उमेदवार विरुद्ध विरोध दर्शवला होता. त्यामुळे शहापूर तालुक्यातील वातावरण ढवळून निघाले होते.
पाडण्याचा भाजपवाल्यांनी जो कट रचला आहे, जर त्यांनी प्रामाणिकपणे जर काम केलं नाही तर या दोन्ही लोकसभेमध्ये आपणही सुद्धा कपिल पाटलांचा काम करायचा नाही. आज आपण भिवंडी लोकसभेबद्दल हा ठराव मंजूर ठराव मांडत आहोत, आपण त्याला मंजुरी द्यावी. सगळ्यांनी हात करून करा.
त्या पत्रकार परिषदेचा खुलासा करण्यासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मारुती धीर्डे यांनी चौदा एप्रिलला शहापूर तालुक्यातील खातिवली येथील सवाई मल्हार या सुप्रसिद्ध हॉटेलमध्ये पार पडलेल्या पत्रकार परिषदेत महायुतीमध्ये सर्व काही अलबेल असून भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांना निवडून देण्यासाठी महायुती त्यांच्यासोबत खंबीरपणे उभी असल्याचे जिल्हाप्रमुख मारुती धीर्डे यांनी सांगितले. त्यावेळी भाजपा व शिवसेनेचे व घटक पक्षाचे महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
व्यक्त करतोय. मागे आपण गेल्या सहा तारखेला मी आपणासमोर एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे काय माझ्या मनामध्ये असणारी खदखद मी व्यक्त केली होती. ही भिवंडी लोकसभेची सीट शिवसेनेला का द्यावी आणि का मिळू नये हा माझा त्यावेळेचा उद्देश होता. त्यानंतर जी काय आमच्या पूर्ण भिवंडी लोकसभेची समज गैरसमज जी काय आमची भूमिका होती आपल्या मीडियामार्फत हे सर्व माझं बोलणं अगदी मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत गेल्यानंतर त्याच रात्रीला मला साहेबांचा फोन आला आणि साहेबांनी सांगितलं मला, मारुती जी तू भूमिका घेतलीस त्याचं कारण काय? मी ज्या गोष्टी मला ज्या साहेबांसमोर बोलायचं मी बोललो. कपिल पाटील हे आमचे उमेदवार आहेत आणि ते राहतील, याच्या पुढे काही शंका नाही आणि एक दिलाने आम्ही सर्व काम करून त्यांना निवडून आणू.
ज्यावेळी शिवसेना फुटून शिंदे व ठाकरे असे दोन गट झाले त्यावेळी शिवसेना तालुका प्रमुख मारुती धीर्डे यांनी पत्रकारांशी बोलताना अशी प्रतिक्रिया दिली होती की शहापूर तालुक्यातील लोकांना असे वाटते की मी एकनाथ शिंदे समर्थक होईल, परंतु मी मरेपर्यंत उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहील.
त्याला मी उतरून ठेवतो.
आज तालुक्यातनं मानलं जातंय की धीर्डे साहेब तालुका प्रमुख हे शिंदे यांचेच समर्थक होते. आता तुम्ही दाखवलं की आम्ही शिवसेना उद्धव साहेबांच्या सोबत आहेत. तुम्ही दाखवता का मनात तुमच्या शिंदे उतरलेले आहेत का मनात राहिलेलेच आहेत?
शिंदे साहेबांचं प्रेम जे मला गेल्या वीस पंचवर्षीपासून मला जे दिलेलं आहे ते नक्की त्यांची मला माझ्या मनामध्ये नक्कीच कुठं त्यांचा तो कोपरा आहे. परंतु ते संबंध वेगळे असतात, नाती वेगळी असतात आणि पक्षाची भूमिका सुद्धा वेगळी असते. माझ्या मनात जरी माझी असली दोस्ती असली, संबंध असले, तो विषय फार वेगळा आहे. परंतु पक्षाच्या नीतिधर्माप्रमाणे, पक्षाप्रमाणे मी आदरणीय उद्धव साहेबांच्या बरोबरच आहेत. साहजिकच लोकांना असं वाटत होतं, तालुक्यातल्या लोकांनाही वाटत होतं का मी शिंदे समर्थक होईन, शिंदे साहेबांच्या बरोबर जाईन, परंतु तसा माझा काही विषय नाही आहे. मी त्यांचा आदर करतोय, परंतु मी माझ्या पक्षाबरोबरच राहीन, मरेपर्यंत मी माझ्या पक्षाबरोबरच राहीन.
मारुती धीर्डे यांच्या वेळेनुसार बदलत्या दुहेरी भूमिकेमुळे जनतेच्या मनात मात्र संभ्रम निर्माण झाला आहे.